हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. Pratimachi Lifestyle या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आहे श्रावण महिन्यातील दुसरा श्रावण सोमवार. त्यानिमित्त आपण शिवलिंगाची पूजा करणार आहोत. कोणत्याही पूजेला सुरुवात करताना सर्वात अगोदर असं स्वस्तिक काढून घ्यायचं. त्यानंतर त्याला दोन्ही बाजूकडून असं काढून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यावर चौरंग किंवा पाट हे असं ठेवायचं. त्यावर मी असं पांढरं वस्त्र अंथरून घेतलं आहे. त्यावर हा छोटा चौरंग ठेवून यावर असं छोटंसं वस्त्र ठेवलेलं आहे. त्यावर हे तामण ठेवून त्यात शिवलिंग ठेवलेलं आहे. पिंडीवर अभिषेक करण्यासाठी दूध, तूप, साखर, मध, दही, हळदी कुंकू, स्वच्छ पाणी, गंगाजल, फूल व 108 बेलपत्र घेतलेले आहेत. त्यानंतर धूप, अगरबत्ती, दिवे, कापूर व विभूत हे घेतलेले आहे. कोणत्याही देवपूजेची सुरुवात करताना सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतरच पुढील पूजेची सुरुवात करायची. पिंडीवर सगळ्यात अगोदर गंगाजल अर्पण करून घ्यायचं, कारण दुकानात असताना तिला कुणीही घेतलेलं असतं किंवा कसलेही हात लागलेले असतात, त्यामुळे अगोदर पवित्र करून घ्यायची. आता आपण पंचामृताने पूजे घालणार आहोत. दूध, तूप, साखर, मध अर्पण करून घेऊ. दही, हळदी. पंचामृताचा अभिषेक झाला की पिंडीला असं सगळीकडून उजळून घ्यायचं व ओम नम शिवाय, ओम नम शिवाय हा मंत्र जप करत राहायचं. नंतर स्वच्छ पाण्याने पिंडीला धुवून घ्यायचं. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर असं स्वच्छ कपडा घेऊन त्याला स्वच्छ पुसून घ्यायचं. कोणताही कपडा देवपूजेसाठी वापरायचा नाही, त्यांचा कपडा सेपरेट ठेवायचा. असं स्वच्छ पुसून घेतल्यानंतर तामण घेऊन त्या तामणात शिवलिंग ठेवून त्यावर विभूत लावायचं. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय हा मंत्र जप करत राहायचं.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय हा मंत्र जप करत अशा प्रकारे बेलाचे पान पिंडीवर 108 वेळा वाहून घ्यायचे आणि ओम नम शिवाय, ओम नम शिवाय हा मंत्र जप करत राहायचं.
असा माझा 108 वेळा मंत्र जप करून झालेला आहे. अशा प्रकारे पूजा झाल्याच्या नंतर धूप ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर शंकराची कर्पूर आरती करून घ्यायची आहे.